कांग्रेस नेत्या खासदार श्रीमती sonia gandhi यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र राज्य बाजार समिती सहकारी संघ मर्यादित महाराष्ट्र संचालक तसेच chandrapur चे माजी सभापती कांग्रेस नेते दिनेश चोखारे यांच्या मार्गदर्शनात बल्लारपूर तालुक्यातील पडसगाव, कोटीमक्ता, कवडजई, किन्ही येथील जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना नोटबुक वाटप कार्यक्रमात उपस्थित होते. बल्लारपूर येथील पडसगाव, कोटीमक्ता, कवडजई, किन्ही येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत नोटबुक वाटप करण्यात आले. पुढे बोलताना ते म्हणाले की आज आपल्याला सामाजिक कार्यासह सर्व क्षेत्रात प्रगती करावीच लागेल, त्याशिवाय तरुणोपाय नाही. विद्यार्थी वर्गाने आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तत्वाचे पालन करून समोर गेले पाहिजे. शिका, संघटित राहा, वेळ पडल्यास संघर्ष करावे लागल्यास करा. जोपर्यंत आपण ध्येय ठेवून काम करत नाही तोपर्यंत आपण काय करतो याला महत्त्व नाही. म्हणून समाजात वावरताना कोणता तरी उद्देश समोर ठेवूनच ध्येय प्राप्त करावे लागेलच. विद्यार्थ्यांनी सर्व क्षेत्रात भेदभाव न करता प्रगती केली पाहिजे. यावेळी बल्लारपूर काँग्रेसचे ग्रामीण तालुकाध्यक्ष गोविंद पाटील उपरे व काँग्रेसचे सदस्य आदी उपस्थित होते.